ओझर शहरात महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने गेल्या 15 दिवसांपासून ओझरकर ग्रामस्थांशी विजेचा लपंडाव करून ओझरकर नागरिकांना हवालदिल केले आहे. ओझरकर या रोजच्या विजेच्या लपंडावाला हैराण झाले आहेत, वैतागले आहेत. याच गोष्टीची दखल भारतीय जनता पक्षाने घेऊन गांधीवादी पद्धतीने नवीनच रुजू झालेले विद्युत महावितरणचे अधिकारी मुंडे साहेब यांना गांधीवादी पद्धतीने निवेदन देऊन वीज पुरवठा सुरळीत होण्याबाबत सज्जड दम दिला. यावेळी डॉक्टर NK. Patil, Yogesh Chaudhari, Raosaheb Shinde, Ozar शहर मंडल अध्यक्ष संतोष सोनवणे यांनी वीज पुरवठा हा येत्या 8 दिवसात सुरळीत न झाल्यास आंदोलन छेडण्यात येईल, याचबरोबर अधिकाऱ्यांना तोंडाला काळे फासण्यात येईल असा सज्जड दम देखील दिला. निवेदन देताना सूत्रसंचालन डॉक्टर विनायक खैरे यांनी केले. यावेळी लुटूसिंग वर्मा, कुमार बहादूर मौर्य, राम भामरे, रुपेश लुंगे, अशोक साळी, गणेश सोनवणे, सचिन अग्रवाल, कैलास खैरे, शरीफ खाटीक, कायस्थ, बापू मंडलिक, धनेश्वर प्रसाद आदीसह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओझरच्या MSEB कार्यालय म्हणजे ओझरचे जे नियोजन आहे ते सर्व संबंधित अधिकारी म्हणून मुंडे साहेब इथे नुकतेच जॉईन झालेले आहे आणि त्यांचा आज आपल्याला या अडचणी काळामध्ये सत्कार करायची संधी आलेली आहे, ती आपण करतो आहोत. परंतु त्यांच्यावर बिघडलेल्या ओझरच्या इलेक्ट्रिक व्यवस्थेचं सुनियोजन करायची जबाबदारी नव्याने पडलेली आहे. नवीन इंजिनियर आहे, नवीन जबाबदारी आहे, आपण त्यांना सहकार्य करणार आहोत. त्यांनी चांगल्या रीतीने नियोजन करावे. ओझरकरांचा जो गेल्या 15 दिवसापासून विजेच्या लपंडावाचा खेळ चालू आहे, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना बेकरी असो, आईस शॉप असो, आईस्क्रीम शॉप असो, घरात विद्यार्थी आहेत, वर्क फ्रॉम होम करणारे लोक आहेत, या सर्वांना अतोनात त्रास होतो आहे. सर्वांची मानसिकता बिघडलेली आहे. त्याचा विद्रोह किंवा संताप लोकांनी चुकीच्या पद्धतीने दिशा जाऊ नये एवढी आमची कळकळीची अपेक्षा आहे. आणि या गोष्टीकरता आम्ही गांधीगिरी पद्धतीने आलेला मुंडे साहेबांचा सत्कार डॉक्टर NK. पाटलांनी करावा अशी मी विनंती करतो. तसेच ओझरच्या इलेक्ट्रिसिटीच्या ज्या समस्या आहेत, गेल्या वर्षानुवर्ष आपले अमोल भाऊ त्यांना MSEBचे जे काही टेक्निकल अडचणी आहेत त्यांचा सलोख अभ्यास आहे, त्याच्यातून लोकप्रतिनिधींनी MSEB बोर्डाच्या ज्या तांत्रिक समस्या आहेत त्या वरिष्ठ पातळीवर सोडवाव्यात. वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी याच्यात वैयक्तिक लक्ष घालून जे MSEB करता अत्यावश्यक गोष्टींच्या आहे त्या साधनांची उपलब्ध करून द्यावी. या गोष्टीकरता अमोलजींचा सत्कार शर्मा यांनी करावा अशी मी विनंती करतो.
याच्यानंतर या गोष्टीबद्दल आलेल्या मुंडे साहेबांनी 2 मिनटं आम्ही लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते इथं आलेलो आहोत, त्यांना त्यांच्या समस्या आणि ते काय आश्वासन देतात याची मी अपेक्षा करतो आणि दोन शब्द संपवतो.
हां, बोला सर, अर्ज द्या.
तर आज इथं आलेल्या सर्व अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की जे जे काही तुमचे सर्व प्रॉब्लेम असते ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही लवकरात लवकर सर्व प्रकारचं चांगलं नियोजन करून आम्ही सर्वांना सुरळीतपणे इलेक्ट्रिक सप्लाय देऊ याचे आश्वासन देतो मी आज. आणि सध्याला 2 दिवस झालं वातावरणामुळे टेक्निकल प्रॉब्लेम चालू आहेत. एखाद्या फेडर, 4-5 फेडर आहेत आपल्या इकडे, तर सर्वजण सर्व सुरळीत करत आहेत. कुठे इन्सुलेटर वगैरे उन्हाळ्यामुळे पंक्चर वगैरे होऊन किंवा लाईन वगैरे ब्रेक होऊन सर्व ब्रेकडाऊन पडत आहे. त्यामुळे सर्वजण फील्डवरती आम्ही ॲक्टिव्ह आहोतच. तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्व सुरळीत लाईट भेटली जाईल.
नाही नाही सर, पण गेल्या 15 दिवसापासून आहे ना, नुसतं तुमचं फिडरचंच नाही तर बाकी दिवसभरात केव्हा लाईट जाईल याचा अजिबात पत्ता नाही. पाऊस असू नाही तर नसू, वादळ असू नाही तर नसू, लाईट ही जाते आणि दिवसभरात ती किती वेळ जाईल याचा नियमच नाही अजिबात.
साहेबांनी मेसेज पाठवला.
याच्यावर काहीतरी परमनंट सोल्युशन करा तुम्ही. नुसतं चिटका चिटकीचं काम करू नका, काहीतरी परमनंट सोल्युशन द्या त्याला.
ओझर हे नगर परिषद आहे. रात्रीचा तुमचा माणूस आहे का इथं? त्याला कॉन्टॅक्ट करता येईल असं कोणी आहे का? तुमचे मोबाईल बंद असतात.
त्यांना तेच सांगितलं, वायरमन फोन उचलत नाही.
तुमचे मोबाईल बंद असतात आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी एबी स्विच का टाकत नाही? एबी स्विच टाकलं म्हणजे काय होतं, तुम्हाला पण माहिती, तुम्ही इंजिनियर, तेवढा एरिया बंद राहून बाकीचे चालू राहतात. अख्ख्या गावात वेळी धरू नका तुम्ही.
सर, 24 आवर सर्व्हिस आहे का सर आपली?
हा.
आहे का मला हे सांगा सर.
तुमचे वायरमन सर्व मोबाईल बंद करून ठेवता.
लाईव्ह चालू आहे सर. योगेश भाऊ, 24 आवर सर्व्हिस आपली उपलब्ध आहे का इथे सांगा सर. नाही, हो का नाही सांगा ना सर.
ग्रामपंचायत आहे का? छोटं खेडेगाव आहे का?
नाही, सर, हो का नाही सांगा ना सर.
1.5 लाख लोकसंख्या असलेली लोकसंख्या आहे.
योगेश भाऊ, हो का नाही? त्यांच्याकडून आपण लाईव्ह घेऊ ना. हो का नाही सांगा सर फक्त.
MSCB सगळ्या वायरमन लोकांना फोन दिलेले आहे.
अमोल भाऊ, 24 आवर सर्व्हिस पाहिजे आजपासून आम्हाला.
अडचणीच्या वेळेस ते वायरमन लोक मोबाईल बंद करून ठेवतात. नागरिकांना याचा मानसिक त्रास होतो.
नहीं, आपका शिफ्ट सिस्टम है, शिफ्ट सिस्टम है यहाँ पे 24 महीने के लिए सब लोग हैं।
संतोष भाऊ, आपण आज चेक करू, 24 आवर सर्व्हिस तुमच्या आजपासून आपल्याला पाहिजे.
पाहिजे.
अमोल भाऊ, आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे.
आम्हाला एक माणूस आहे रात्रीचा, तो आम्हाला पाहिला पाहिजे.
काही ठिकाणी इतक्या अडचणी आहे. नुकसान होतं, हॉटेलचं नुकसान होतं. ते हे जे पेशंट असतात, ऑक्सिजन निघून येतं पेशंटचं ऑक्सिजन निघून येतं.
अहो, आम्ही 50-50, 60-60 हजार रुपये लाईट बिल भरतो महिन्याला.
डॉक्टर, तुम्हाला माहिती आहे की हॉस्पिटलला तुम्ही किती जनरेटर चालवणार आहे, किती किती नियोजन करणार आहे?
घंटे लाईट.
काल 12 तास लाईट नव्हती.
इमर्जन्सी सर्व्हिस बंद म्हणजे सगळं बंद.
अहो, खेडेगावात सुद्धा अशी हाल नाही.
आजपासून आम्हाला एक माणूस इथे पाहिजे आणि आज तुम्ही आम्हाला एक नंबर द्या, आम्ही तो सोशल मीडियावर अख्ख्या गावात फिरवू आम्ही तो नंबर.
खेडेगावात सुद्धा असे हाल नाही.
सर्वात पहिले वायरमन लोकांना फोन घ्यायची आपण.
नाही नाही डॉक्टर साहेब, वायरमन ठीक आहे, बिझी असतात, त्यांनी एक नंबर द्यावा ना पूर्ण गावाला. तो आपण पूर्ण पूर्ण सोशल मीडियावर आपण तो नंबर देऊ ना.
या पुढे.
एअरफोर्स पहिले लावायचे सर्व ठिकाणी आणि रात्रीचा आम्हाला माणूस द्यायचं. शिंदे साहेब नाही का?
ओझर शहर भारतीय जनता पार्टीने आज जे महावितरण कंपनी आहे, जी विजेचा वीज पुरवठा करते, त्याच्यात जो 15 दिवसापासनं अनियमित वीज पुरवठा, कोणालाही न सांगता लाईट घालवणे किंवा त्यांचा मेसेज येतो पण त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी आम्हाला काही नियोजन नसतं, तर आम्ही याला त्याला फोन करत असतो, त्यांच्या अधिकाऱ्यांना फोन करतो, तिथून उत्तरं जरी चांगले मिळत असले तर आमचा सर्वांचा असं मत आहे की तुम्ही त्याच्याबद्दल ठोस निर्णय काढा. जसं AB switch असतो की एका कॉलनीमध्ये जर लाईट गेली जिथे प्रॉब्लेम आहे 10व्या मैलावर, तर तिथलीच लाईट घालवा, बाकीच्या ओझर शहराची लाईट पूर्ण चालू ठेवा. काल अशी परिस्थिती होती की 6ला त्यांनी सांगितल्याप्रमाणे 6:30 वाजता ओझर गावातली लाईट चालू केली, पण उपनगरातली सगळी लाईट ही रात्री आली 11 वाजता. आणि तेपर्यंत अनुभव आहे की आपण साहेबांना किती फोन लागणार की तेच तेच सांगत राहणार, त्याच्यावर ठोस निर्णय नाही. 132 kVचा प्रॉब्लेम सांगणार, काही वेळाने सांगणार की तिथे पोलाला प्रॉब्लेम होता, कुठे स्विचेस खराब झाले. आम्ही एक मानवता म्हणून हे सगळे मान्य करतो. आज जे गांधीगिरी पद्धतीने ओझर शहर भाजपाने जे गांधीवादी आंदोलन छेडलं आहे, त्यात साहेबांचा सत्कार करून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही सर्व ओझरकरांकडे लक्ष देऊन आमची मागणी तत्परतेने करा किंवा ही जर मागणी आमची 8 दिवसात जर मान्य झाली नाही तर आम्ही आंदोलनाचा इशारा देत आहोत, हेच या सांगण्याचे मत व्यक्त करतो.
एकच सांगू इच्छितो मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सदस्य आहे. जर 8 दिवसामध्ये याची दखल घेतली नाही तिथे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळा फासण्यात येईल. आलं का लक्षात? यासाठी तुम्हाला काय पावलं उचलायचे ते लवकरात लवकर उचला आणि 8 दिवसाच्या आत सगळं हे विद्युतचं जे चालू आहे ते क्लिअर करा.
आम्हाला आज रात्री लाईट गेली तर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा?
त्याचा नंबर टाका ना सर.
माणूस ठेवायचा तुम्ही परमनंट.
एक कस्टमर